पण तुमच्या जिल्ह्यामधला असणारं एक फार मोठं प्रस्थ आहे, बी जे पीच्या वाटेवरती आहे.
काँग्रेसबरोबर जाण्याचं तुम्ही जे आव्हान केलं काल याचा अर्थ काय घ्यायचा?
ते नाही, मी काँग्रेसवाल्यांना म्हटलं की विधान आता आता तुमचे कार्य म्हणजे काँग्रेसचे कार्यकर्ते आमच्या प्रचारामध्ये आहेतच. विधानसभेमध्ये जे वरचे अधिकारी नाही आहेत आणि त्यांनी तेच बोंबलतात आहेत की आमचा सँडविच झाला आहे, तर आम्ही आम्ही सरळ म्हणतो आहे की दोघं मिळून असणारं महाराष्ट्राची सत्ता आपण घेऊ. पण तुमच्या जिल्ह्यामधला असणारं एक फार मोठं प्रस्थ आहे, बी जे पीच्या वाटेवरती आहे.
नाव घ्या की, नाव घ्या ना, तुमच्याकडनं येऊ दे.
माझ्याकडे कशाला हे होतं
तुम्ही त्याला एक हे येते हो,
काय त्यांनी गव्हर्नरशिप गव्हर्नरशिप कधी मिळणार हा त्याच्यातला इश्यू आहे.
त्याला एक वजन येते आणि त्याला सत सत्यता येते.
समझने वाले को इशारा.
चालेल, thank you.
Okay, thank you.